पालखी यायचं म्हणलं की आम्ही सणासारखी तिची वाट बघतो, जसा काय आमचा सणच आहे आणि आम्ही त्यांची सेवा भाव मनापासून सेवा करतो.
आणि या वारीची जेवढी सेवा करून जेवढा आनंद मिळतो त्यापेक्षा आनंद दुसरा काही नाही.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 2 दिवस लोणंद मुक्कामी आहे. कालच त्याचं निरास्नान होऊन पालखी सोहळ्याने सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे आणि सातारा जिल्ह्यातील लोणंद गावातील हे सय्यद म्हणजेच शास्त्री कुटुंबीय हे वारीच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करतात आणि वारीसाठी हे सर्व कुटुंबीय लोणंदमध्ये एकत्र येतं. सय्यद कुटुंबाची खरं म्हटलं तर ओळख ही शास्त्री म्हणून आहे. त्यांना शास्त्री म्हणून का ओळखलं जातं हे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मात्र सय्यद कुटुंबियाचे चौघं भाऊ एक कामानिमित्त येऊ शकले नाहीत, मात्र हे तिघं भावंड आज वारीसाठी आणि या वारकऱ्यांच्या सेवेसाठी एकत्र आलेले आहेत आणि यांचे सर्वांचा परिचय आपल्याला अल्ताफ चाचा, सगळे त्यांना प्रेमाने अल्ताफ चाचा म्हणतात, हे ओळख करून देणार आहेत. चाचा, सुरुवातीला तुम्ही सय्यद म्हणजे शास्त्री कुटुंबीय ह्याची अशी काय ओळख?
आता हे लोणंद हे आमच्या आजोबापासून आम्ही इथंच राहतो, आजोबांच्या वडिलांपासून इथंच राहतो. आमच्या आजोबांचा त्या काळात स्वातंत्र्यपूर्व काळात सुमन मेळावा होता आणि ते जनजागृती करायचे आणि त्यामुळं त्यांना आणि इथं निंबाळकरचे आपले फलटणचे निंबाळकर राजे यांच्या इथं ते एकदा सगळे गेले होते, तर ते त्यांना तिथं शास्त्री म्हणून त्यांना ते शास्त्रीय संगीत चांगले गायचे म्हणून त्यांना शास्त्री म्हणून नाव पडलं. तर तेव्हापासून त्यांचं शास्त्री झालं. तर या लोणंद आणि पंचक्रोशीला आम्हाला शास्त्री म्हणूनच जास्त करून ओळखतात.
ओळखतात.
हां.
भाभी, पालखी सोहळा आलेला आहे, आज आपल्या अंगणामध्ये सर्व व्यवस्था करून तुम्ही दिलेली आहे, वारीसाठी तुम्ही सगळे एकत्र येता, काय भावना आहे?
काय नाही, आम्हाला छान वाटतं.
छान वाटतं,
सगळे आले आपल्या सेवा करायला छान वाटतं सगळ्यांची.
चांगलं वाटतं.
बरेच वर्ष झाले हे लोक इथं येतात ना, त्यामुळं छान वाटतं आम्हाला, दुसरं काय नाही.
हा, काय भावना आहे?
आमची अशी भावना आहे, आम्ही आमच्या सणापेक्षा माऊलीच्या वारीला खूप महत्त्व देतो. जेवढं सणाला देतो तेवढंच जास्त महत्त्व आम्ही वारीला देतो. आम्ही वारीची वाट एक महिन्याभरपासून करत असतो. एक महिन्यात आम्ही सगळी व्यवस्था करत असतो. आम्ही सगळे चारी भाऊ येतो. आज धाकटा भाऊ आला नाही काही कामानिमित्त, पण आम्ही सहकुटुंब सहपरिवार येतो आणि या वारीची जेवढी सेवा करून जेवढा आनंद मिळतो त्यापेक्षा आनंद दुसरा काही नाही.
काही नाही.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आज तुम्ही सय्यद कुटुंबातले ज्येष्ठ आहात, सर्वजण तुमचं अनुकरण करतायत. आज तुम्ही तुमचं घरातलं अंगण किंवा सगळी जागा त्या वारकऱ्यांसाठी, या सेवेकऱ्यांसाठी तुम्ही दिलेली आहे, काय भावना आहे?
काय ना, आम्ही एक महिना अगोदरच वाट बघतो पालखीची.
पालखी यायचं म्हणलं की आम्ही सणासारखं त्याची वाट बघतो, जसा काय आमचा सणच आहे आणि आम्ही त्यांची सेवा भाव मनापासून सेवा करतो आणि आम्हाला आनंद वाटतो त्या गोष्टीचा.
आनंद वाटतो. भाभी, काय भावना आहेत? सगळ्यांना आनंद वाटतोय?
खूप आनंद होतो, जसा आमचा सण असतो तसंच आम्ही आनंदाने त्यांची सेवा करतो, त्यांना सगळं काही हे करतो, सहाय्य करतो.
सगळ्या सय्यद कुटुंबियांशी चर्चा केल्यानंतर वाटतं की सगळ्यांना आनंद वाटतो. एक महिन्यापासून तयारी करतात. माझ्यासोबत जिथे ज्यांची दिंडी उतरली ते दिंडीचे चालक मालक देखील आहेत, महाराज देखील स्वतः आहेत. महाराज, आज तुम्ही सय्यद कुटुंबियांकडे उतरता गेली अनेक वर्ष, कसं वाटतंय?
गेले 17वं हे वर्ष आमचं आहे संत मीरा दिंडी, पुणे परिसर धनकवडी. आणि ही म्हणजे बाबा या दिंडीमध्ये जास्तीत जास्त महिलांना, पुरुषांना, जास्तीत जास्त महिलांना प्रोत्साहन मिळावं आणि बाबा नामस्मरण करता यावं म्हणून याचं गेली पुण्यात 15-20 ग्रुप आहेत, त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही ही संत मीरा दिंडी सुरू आहे, संत मीरा भजनी प्रतिष्ठान सुरू आहे. पण विशेष म्हणजे आम्ही इथं आल्यानंतर आम्ही आमच्या पुण्यातच आहे, म्हणजे आमच्या आपापल्या घरी आहे, असं आमच्या घरात आलो आहे असे हे लोक आम्हाला सर्व सहकार्य करतात. आणि गेली 17 वर्षे यांचे वडील होते नुराबाई शास्त्री आणि हे सर्व त्यांचे चिरंजीव आहेत, हे आमचे अगदी बंधूसारखे आहेत. आणि आम्ही आलो की हे इथं एकदा आम्ही असं विधीचा कार्यक्रम इथं होता, तर यांनी हळदी कुंकाचा सुद्धा इथं कार्यक्रम केला होता. दरवर्षी हे आमचं जेवढे समजा मराठी बांधव जेवढे कार्यक्रम करतात त्यांच्या समवेत त्यांचा कार्यक्रम तर करतात, पण जास्त जेवढे वारकरी आहेत त्यांच्या कार्यक्रमात आमच्या सर्वांना सहकार्य करतात आणि त्या कार्यक्रमात सर्व इन्व्हॉल्व होतात. आणि त्यांना त्यामध्ये गेली 17 हे आमचं वर्ष आहे, 17 वर्ष झालं आम्हाला इथं त्यांच्या आम्ही आश्रयाला असतो. आणि कुणी लहान मुलासह अगदी आमचे थोरले बंधू अल्ताफभाई यांच्यासह अल्ताफभाई नंतर शेरूबाई हे त्यांचं आमचं सर्व अगदी लहान भावासारखं लक्ष असतं. आणि आमच्या सर्व त्यांच्या आमचे सर्व भाभी मंडळी हे सुद्धा जरी बाहेर गेले तरी ह्या दिवशी 4 दिवस कामानिमित्त त्यांचे स्वतःचे ट्रक उभे जाग जिथं असेल तिथं सोडून 4 दिवस इथं थांबतात. दिंडी इथून हालेपर्यंत अजिबात कोणी आणि कोणी आमच्या ओळखीचा माणूस येऊ, इथं शास्त्री कुटुंब म्हणल्यानंतर इतर लोकांचा विषय असा आहे की बाबा त्यांना आमची फक्त संत मीराबाई दिंडी त्यांना एवढी प्यारी आहे की अगदी घरातल्या ते लक्ष देतात. त्याबद्दल आमच्या दिंडीच्या वतीने त्यांचा आभार, धन्यवाद, धन्यवाद.
निश्चितच की त्यांना घरी आल्याचं प्रेम या सय्यद कुटुंबियांच्यामध्ये आल्यावर मिळतं आणि आपण आपल्या घरातच आहोत असं त्यांची एक प्रकारची भावना आहे. अन्य देखील दिंडीमधील काही सहकारी आहेत, काय भावना आहे?
खूप छान वाटतं इथं आल्यावरती. जी आम्हाला सुविधा मिळाली ती म्हणजे बऱ्याच ठिकाणी नाही का सुविधांचा अभाव असतो, पण आमचे सय्यद चाचा इथं आल्यावर आम्हाला चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करतात. पाण्याची सोय असेल, इथं ग्राउंड साफसफाई करून आम्ही येणार म्हणून ठेवलेलं असतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथं आमचा पाहुणचार केला जातो.
निश्चितच पाहून चाचा, एक हिंदू मुस्लिमचा एक संदेश तुम्ही देताय, भाईचारा तुम्ही एक देताय, गुण्या गोविंदाने कसं आपण एका गावामध्ये नांदू शकतो त्याचं एक मी उदाहरण पुढच्या पिढीला घालून देताय.
आता कसं आहे, हे आमच्या आजोबापासून चालत आलेले आहे, आमचे वडील असताना पण चालत आलेले आहे. ज्या वेळेला इथं स्टार्टला बैलगाडीने पालखी यायची, गावातनं खांद्यावर इथपर्यंत यायची, त्यावेळेला ती पालखीची बैल बी इथं थांबायची. त्यांना आमची आई स्वतः हाताने त्यांना चपात्या भाकऱ्या काय असतील ते ताजे करून घालायचे. म्हणजे आम्हाला हे पिढी जातच परंपरा आहे, आमच्या वारसाच मिळाला आहे म्हणायचा. आमचे वडील सुद्धा गुढीपाडव्याला गुढी उभारणार, बेंद्राला पोळ्या करणार. म्हणजे आमच्या मराठा आणि मुसलमान हे भेदभावच नाही. लोणंद गाव असं आहे की इथं जातीवाद फार कमी आहे. लोणंद गावात सर्व गुन्ह्या गोविंदाने राहणारे समाज आहे. धनगर समाज असो, माळी समाज असो, इतर समाज कोणता बी असो, खरात कंपनी असो, ही जी आहे ना, हे सगळी गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोणंद गाव आहे. आणि त्यामुळे आम्हाला पण उत्साह वाटतो. आता माझी मुलं मुली नातवंड सगळी सणासारखी आम्ही बोलवून घेतो इथं. कारण आता माझी गाडी मी सोडून आलो, दुसरी गाडी जवळजवळ औरंगाबादवरून MT आली. कारण कसं आहे, आम्हाला सण मोठा वाटतो, सण वाटतो. आणि लोक आली की असं आता हे गेले की आमची रुखरुख चालू होते. आता परत पालखी कधी येतात, कधी परत मिळणार, असं आहे ते. म्हणजे म्हणजे पिढी पिढी जातात, आम्हाला वारसा आहे.
यांच्या आजोबांपासून वडिलांपासून दिंडी उतरते आणि त्यांची सेवा करते. आता त्यांची पिढी देखील आता ही सेवा करते आणि पुढची जी पिढी आहे त्यांना देखील सेवा कशा पद्धतीने केली जाते आणि संस्कार कसे दिले जातात ते याच माध्यमातून सय्यद चाचांनी अर्थात शास्त्री चाचांनी दाखवून दिलेलं आहे. कॅमेरामन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, लोणंद.